नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
कर्जत तालुक्यातील अनेक गावांमध्ये पाण्याची पातळी खाली गेली आहे. प्रशासनाचं पाण्यासारख्या जीवनावश्यक घटकांकडे दुर्लक्ष होत असल्यानं ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून कर्जत खालापूर मतदारसंघातील दुष्काळग्रस्त भागात पाणी पोहोचवण्याचं काम त्यांनी सुरू केलंय. पण कर्जत तालुक्यातील पाणी प्रश्नावर आमदार महेंद्र थोरवे यांचं दुर्लक्ष आहे, असा आरोप नितीन सावंत यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये केलाय. त्यामुळे पाण्याच्या प्रश्नावरून आमदार गांभीर्यानं पाहत नाहीत, असे आरोप सावंत यांनी केले. त्यामुळे आदिवासी भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. माझे पाण्याचे प्रश्न आमदार फारसं लक्ष देताना दिसून येत नाही, अशी भूमिका ठाकरे गटाच्या नेत्यांनी मांडलेली दिसून येते. त्यांनी सोशल मीडियातून ही पोस्ट करून आमदारांना या निमित्तानं इशारा देण्याचं काम केलंय. VikasNama, कर्जत.